Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. मद्यधुंद व्यक्तीला त्याच्या पाळीव बैलाने सुखरूप नेले, व्हिडिओ होतोय व्हायरल. व्हिडिओ पाहून तुम्हीही व्हाल चकित. अनेक वेळा लोक एखाद्या खास प्रसंगाला साजरे करण्यासाठी दारू पितात, पण काही वेळा उत्सवादरम्यान लोक इतकी दारू पितात की त्यानंतर त्यांना कशाचेही भान राहत नाही. त्याचबरोबर अनेकांना दारू पिण्याचं व्यसन असतं आणि दारू पिल्यानंतर ते नशेच्या आहारी जाऊन काहीही कृत्ये करू लागतात. यानंतर त्यांना घरी सोडण्यासाठी कोणाची तरी सोबत लागते. दरम्यान सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक माणूस दारूच्या नशेत इतका धुंद होतो की तो नीट उभाही राहू शकत नव्हता. त्यानंतर त्याचा पाळीव बैल त्याला सुखरूप घरी घेऊन जातो. हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर झाला आहे. यासोबत कॅप्शनमध्ये लिहिले आहे, हे ब्राझील आहे. मद्यपान केल्यानंतर त्या माणसाचे भान हरपले, त्याचा बैल सचेतन आहे, त्याला सुखरूप घरी त्याने नेलं. बैल पाळला नाही तर गाय ठेवा. या व्हिडिओला शेअर केल्यापासून तब्बल चार लाख पंचवीस हजार व्ह्यूज मिळाले आहेत. एकंदरीतच हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही समोर बघू शकता, एक व्यक्ती दारू पिऊन पूर्णपणे नशेत असल्याचं दिसून येत आहे. नशेत असल्याने त्याची पावले थिरकत आहेत, थपकत थपकत तो चालत आहे आणि तरी देखील तो चालण्याचा, उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याला चालताही येत नाही आणि उभंही राहता येत नाही. तरी देखील त्याचा बैल त्याच्यासोबत दिसत आहे. या अवस्थेत बैल त्या व्यक्तीला घरी नेण्याचा प्रयत्न करत आहे. बैल त्या माणसाला आपल्या डोक्याने ढकलून सुखरूप घरी घेऊन जात आहे. हा व्हिडिओ वेगाने लोकांचं लक्ष वेधून घेत आहे आणि लोक हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहत आहेत. एकंदरीतच या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाळीव प्राण्यांना ज्याप्रमाणे जीव लावता त्याच प्रमा-, प्रमाणे माणसापेक्षाही पाळीव प्राणी ही इमानदार असतात आणि आपल्या धन्याच्या किंवा आपल्या मालकाच्या बाबतीत ते किती काळजी त्याची घेतात हे या व्हिडिओमधून दिसतंय. आपला मालक हा, अ, घरी पोचू शकत नाही आणि त्याला घरी पोचण्यासाठी आटापिटा करणारा हा बैल, हे एकंदरीतच प्राण्यांची इमानदारी काय आहे हे देखील या व्हिडिओमधून अधोरेखित होतीये.
तर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती बघितला जातोय. या व्हिडिओवरती लाईक्स आणि कमेंटचा अक्षरशः पाऊस पडतोय. सोशल मीडियावरती धुमाकूळ घालणाऱ्या या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.